लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना गायीच्या दुधासाठी लिटरमागे सात रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. या दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येत होतं. त्यामध्ये दोन रुपयांची वाढ करून ते आता सात रुपये देण्यात येईल. दूध उत्पादकांना दूध संघांनी तीन पूर्णांक पाच फॅट त्याचबरोबर आठ पूर्णांक पाच एस एन एम या प्रतिकरिता एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून अठ्ठावीस रुपये प्रति लिटर इतका दर देणं बंधनकारक आहे. त्यानंतर दूध उत्पादकांना शासनामार्फत सात रुपये प्रति लिटर त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येतील. त्यामुळे या शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून राबवण्यात येईल, मात्र तिचा आढावा घेऊन मुदतवाढ देण्यात येईल. या योजनेसाठी नऊशे पासष्ट कोटी चोवीस लाख इतक्या खर्चास महायुती सरकारनं मान्यता दिलेली आहे.
राज्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या पाच रुपयांऐवजी सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर अठ्ठावीस रुपये देतील, तर शासन वरील सात रुपये अनुदान देईल. शासनाच्या वतीने प्रति लिटर सात रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येतील. राज्यात गायीच्या दुधाचे दर पडल्याने दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून राबविण्यात येईल.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.